प्रत्येकी दहा हजाराला ऑइल बदली करणं गरजेचं आहे.
Engline oil का बदलावे आणि किती ड्युरेशनने बदला किंवा किती किलोमीटर नंतर बदलावे?
Engline oil बदलायच्या मागचं रिझन काय असतं, Engline oil ज्यावेळेस तुम्ही टाकत असता त्यावेळेस एखादी वस्तू तुम्ही गरम करताय, Engline oil पण गरम होत असते.
हम्म.
एखादी वस्तू गरम करताय ती पातळ होती, म्हणजे त्याची विस्कॉसिटी कमी किंवा जास्त होत असते.
बरोबर.
तर तुम्ही लक्षात घ्या, त्या ज्या ऑइल्स आहेत ती विस्कॉसिटी कमी होत असते किंवा त्याच्यामध्ये फिरणारे पार्ट असतात आतमध्ये, कनेक्टिंग बेरिंग म्हणा किंवा सगळे जे पार्ट असतात मेटलचे पार्ट असतात, त्याच्यामध्ये बर तयार होते आणि ती बर तयार झालेली आहे ना त्या ऑइलमध्ये मिसळली जाते.
हम्म. हम्म.
आणि तीच ऑइल जर कंटिन्यू गाडीमध्ये फिरत असेल तर फिरणाऱ्या पार्टला डॅमेज करतं.
हम्म. हम्म.
त्याचं पर्सेंटेज तुम्हाला काय वाटतं की मी ऑइल पंधरा हजार किलोमीटर झालं बदललं नाही, वीस हजार किलोमीटर झालं बदललं नाही, पण त्याचा इफेक्ट तुम्हाला आता जाणवत नाही.
हा.
पाच सहा महिना, एक वर्ष, दोन वर्ष झाल्यानंतर तुमची गाडी पिकअप सोडणं, गाडीचा आवाज जास्त वाढणं ही प्रॉब्लेम पुढे जाते. त्यामुळे तुमच्या गाडीची इंजिनची जी लाईफ आहे ती कमी होते. त्यामुळे लक्षात घ्यायचंय, प्रत्येकी दहा हजाराला ऑइल बदली करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.